नमस्कार मित्रांनो, मी आपणापर्यंत हा सगळा व्हिडिओ का पोचवतो आहे त्याचं एकमेव कारण, मी आता माझा पूर्ण व्यवस्थित धंदा केला आणि मी आता विचार केला आपण थोडासा एखादा व्हिडिओ टाकून द्यावा. मी आता एक व्हिडिओ बघितला आपला जरांगे पाटील साहेबांचा. ते बिचारे खरोखर उपोषण करतायत आणि त्यांचं पण बोलणं पण योग्य आहे मित्रांनो. तुम्ही ना एक दिवस बिना पाण्याचं राहा, दुसऱ्या दिवशी बिना पाण्याचं राहा किंवा बिना अन्नाचं राहा, तुमच्या पोटात कसं कावळं ओरडतंय ते तुम्हाला कळेल. मित्रांनो, उपोषण करणं पण सोप्या गोष्टी नाही आहेत. आणि ह्या वरच्या राजकारण्यांनी ज्यांनी मराठ्यांच्या जीवावरती करोडपती झालेत ना, त्यांनी तर ह्या गोष्टीचा बिलकुल विचार करूही बी नाही, बिलकुल विचार करू नये मित्रांनो. ज्यांनी तुम्ही एक दिवस उपोषण करून बघा, मग त्यावेळी तुम्हाला कळेल उपोषण म्हणजे काय, त्याचा अर्थ काय असतो. तर मला तुम्हाला सर्वांना हीच कळकळीची विनंती आहे तुम्हाला की आपण मराठा समाज एक आहोत, सर्वांना मिळावं हक्काचं मराठा आरक्षण. सर्व नेते मंडळी मराठा आहेत, त्यांनी आजपर्यंत पोळ्या भाजून घेतल्या, आता मराठा समाजाची साथ देण्याची वेळ आलेली आहे. तुम्ही जर दुर्लक्ष कराल तर येणाऱ्या 2024च्या निवडणूक विसरा, तुम्हाला कोणीही मतदान मराठा समाजातला एकही व्यक्ती करणार नाही. तुम्ही ज्या घमंडीच्या जोरावरती आज उड्या मारताय ना, त्याही तुम्हाला मतदान कोणीही करणार नाही मित्रांनो. मी तुम्हाला वचन देऊन सांगतो, कारण जर मराठा समाजाला प्रामाणिकपणे न्याय जर मिळाला नाही ना, तर आज प्रत्येक मराठा समाजानं रागात आहे. त्यांना कळून चुकलं की आपल्या मुलांना न्याय मिळत नाही, आपल्या फॅमिलीला न्याय मिळत नाही, आपल्या कुठल्याही कुटुंबातल्या कुठल्याही व्यक्तीला न्याय मिळत नाही. आणि मराठा समाजामुळं मराठा समाज गेली 75 वर्ष पाठी राहिला आणि गेली 75 वर्ष राज केलं ह्या मराठा नेत्यांनी मराठा समाजाच्या जीवावरती. त्यामुळं मराठा समाजानं विचार करावा प्रामाणिकपणे, इमानदारीनं, कोणतीही कुठल्याही प्रकारची कोणालाही काही आपल्या मराठा समाजातल्या कुठल्या मुलांना किंवा कुठल्याही नागरिकाला
रस्ता क्रमांक 6 हाच आहे ना?
मालूम माहीत नाही, नागरिकांना कुठल्याही प्रकारची अडचण येऊ नये याची व्यवस्था आपण मराठा समाजानं करावी. जय हिंद, जय महाराष्ट्र. फक्त एकच माझं प्रामाणिक मत आहे. आता मला त्यांचे नाव पण घ्यायचे नाहीत मित्रांनो. जी काय वरच्या हुद्द्यावरती आहेत ते एकामेकावरती टिप्पणी करतायत, जरांगे साहेबांनाचा अपमान करतायत. नका करू मित्रांनो ह्या सगळ्या गोष्टी. तुम्ही मराठा समाजाच्या जीवावरती आज मोठे झालेला आहात. आज तुम्ही तुमच्या पोळ्या भाजून घेतलेल्या आहेत. आज किमान अर्धी तिथं कोरभर सुखानं मराठा समाजाला खाऊ द्या, त्यांच्या फॅमिलीला कुठेतरी सुखानं जगू द्या, त्यांच्या फॅमिलीतल्या एखाद्याला सरकारी नोकरी मिळू द्या, चांगला जॉब मिळू द्या, त्याची फॅमिली कुठेतरी वरती येऊ द्या.
तुम्ही का मुळा उठलाय मराठा समाजाच्या? त्याच्यामुळं आपणाला सर्वांना मी नम्र विनंती करतो मित्रांनो, मराठा समाजाच्या विरोधात जाऊ नका. त्यांच्या जीवावरती आज तुम्ही करोडपती झाला, 10-10 पिढ्या बसून खातील अशी संपत्ती तुम्ही जमा करून ठेवली आणि आज मराठा समाज रस्त्यावरती आहे, त्याची फॅमिली रस्त्यावरती आहे, त्याची मुलं आत्महत्या करतात, शेतकरी आत्महत्या करतात, त्यांचा विचार कोण करणार? कोणी नाही करणार. त्याच्यामुळं आता तुम्ही हे इलेक्शन सोडा. 2024चा विचार तुम्ही जो करताय ना त्याचा विषय सोडून द्या. आता इलेक्शनचा विषय नाही आहे, राहिलेला पेंडिंग मराठा समाजाचा विषय पूर्ण करावा. आता सरकारमध्ये 10% आपण देऊ त्यांना नाही. जरांगे पाटील साहेबांना मी खरोखर त्यांच्या चरणाशी नतमस्तक होतो. त्यांनी चांगलं राहावं, मराठा समाजाच्या खंबीरपणानं पाठीशी राहावं. ते पण हुशार आहेत, ते अभ्यास करतात, त्यांच्या पाठीशी पण हुशार मंडळी आहेत. ते काय कुणीही नेत्यांनी असं समजू नये की जरांगे पाटील हा अनपढ माणूस आहे. मी जरी अनपढ असेन, समजा मी माझ्यावरून उदाहरण देतो, मी जर अनपढ असेन ना तरी माझ्या जी पाठी येणारी लोकं असतात ना, किंवा माझी फॅमिली असू दे, ती शिकलेले असतात ना. मी अनपढ आहे तर मला ज्ञान देणारे ती लोकं असतात. त्यामुळं मराठा नेत्यांनी याचा विचार करू नये. कोण अनपढ आणि कोण शहाणा, आपण अतिशहाणे आहात, त्याच्यामुळं मराठा आरक्षण आतापर्यंत राहिलं, मराठ्यांना न्याय मिळाला नाही अति तुमच्या शहाणपणामुळं. जय हिंद, जय महाराष्ट्र. एक मराठा करोडो मराठी. जय हिंद. आणि इलेक्शनचा तुम्ही विचार करा, ह्या लोकांना निवडून देऊ नका ज्यांनी आपल्यावरती अन्याय केला आहे आणि अन्याय करत राहतील अशांना कधी आयुष्यामध्ये निवडून देऊ नका. त्यांना त्यांचा घरचा रस्ता दाखवा. मित्रांनो, जय हिंद, जय महाराष्ट्र.